लिंगायत समाजातील मुलाचा बायोडेटा. हा मुलगा दुबईमध्ये नोकरीला आहे, इंजिनियर आहे आणि अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे, दिसायला अनुरूप पाहिजे आणि परदेशमध्ये दुबईमध्ये नोकरी करणारी मुलगी पाहिजे या मुलाला. आणि या मुलाची जन्मतारीख आहे 1998, उंची आहे 5 फूट 4 इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे BE mechanical engineer आहे. नोकरी सध्या दुबईमध्ये आहे. वार्षिक उत्पन्न 22 लाख रुपये. आणि या मुलाचं प्रॉपर्टी गुलबर्गा जिल्ह्यामध्ये स्वतःचं घर आहे आणि 20 एकर शेती आहे, स्वतःचं घर. आणि मुलाचा वडील शेतकरी प्लस बिझनेसमॅन आहेत. या मुलाला भाऊ नाही, एक बहीण, ती पण दुबईमध्ये आहे नोकरीला. स्थळ आहे गुलबर्गा जिल्हा. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा. मुलगी दुबईमध्ये नोकरी करणारी मुलगी पाहिजे या फॅमिलीला. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, नाहीतर येऊन भेटत असेल तर येऊन भेटू शकता.